जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली असली तरी यावेळी खानापूर आटपाडी या अनिल बाबर यांच्या मतदारसंघात सर्वच पक्षांनी लक्ष केंद्रित केले. अनिल भाऊंच्या निधनानंतर या मतदारसंघावर प्रभुत्व राखण्यासाठी बाबर गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर ताकदीनं मैदानात उतरलेले आहेत. त्यांनी यावेळी केवळ आणि केवळ जिंकण्याच्या जिद्दीनं ते मैदानात उतरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी सुद्धा मोर्चे बांधणी सुरू केली. लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांना मिळालेले मताधिक्य नजरेसमोर ठेवून या हालचाली सुरू झाल्या. अशातच काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी जिल्ह्यात 5 आमदार निवडून आणण्याचा चंग बांधला असून या हेतून या मतदारसंघातून डॉक्टर जितेश कदम यांनी चाचपणी सुरू केली. टेंभू योजनेच्या पाण्यावर या मतदारसंघाचं राजकारण 1995 पासून होत आले. भाजप शिवसेना या बिगर काँग्रेस विचारांचे सरकार 1995 मध्ये राज्यात सत्तेवर आले. त्यावेळी जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी, तत्कालीन वांगी, भिलवडी, कवठे महांकाळ, शिराळा आणि जत या 5 मतदारसंघातून 5 आमदार निवडून आले होते. त्यावेळी या 5 पांडवांनी म्हैसाळ, ताकारी आणि टेंभू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा दिला आणि या सिंचन योजनांना खऱ्या अर्थानं गती मिळाली. गेल्या 2 दशकात या योजनांचे पाणी दुष्काळी टापूत फिरल्यानं जसं अर्थकारण बदललं तसंच राजकारणही बदलत गेलं. स्वर्गीय बाबर यांनी टेंभू योजनेसाठी आग्रह धरत राजकीय तडजोडी करत 6व्या टप्प्याचा आग्रह धरला. आता या योजनेला मंजुरी मिळाली असून 4,500-5,500 कोटींच्या खर्चाच्या 6व्या टप्प्याच्या पूर्तीनंतर मतदारसंघातील एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही या भरवशावर सध्या बाबर गट मतदारांना सामोरा जात आहे. गेल्या 5 वर्षात हजारो कोटी रुपये विकास कामावर खर्च केले असून भाऊंच्या पश्चात हा गट पुन्हा ताकदीनं उभा करणं आणि मतदारसंघावर प्रभुत्व राखणं हेच बदलत्या राजकीय स्थितीत सुहास बाबर यांचं ध्येय आहे. या मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत असले तरी विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही.
आटपाडी तालुक्यात ही पडळकर गटाची जी काही ताकद दिसते त्याला माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्या गटाची सूज आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र गेल्या 8-10 वर्षात देशमुख गट मानगंगा कारखाना आणि सूतगिरणी यामध्येच अडकला असल्यानं ही ताकद मर्यादित झाली. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांची धनगाव पाणी योजना ही बदलत्या राजकीय परिस्थितीत पूर्ण होऊ शकली नाही. त्यांचीही राजकीय भूमिका अद्याप अस्पष्ट असल्यानं पडळकर गटाला फारशी संधी सद्यस्थितीत तरी दिसत नाही. याशिवाय मतदारसंघात येऊन विधानसभेत जाण्याच्या तयारीत असलेले डॉक्टर जितेश कदम यांनी एकेकाळी सांगली लोकसभेची तयारी चालवली होती आणि त्यानंतर कधी सांगली विधानसभेसाठी संधी मिळते काय याची चाचपणी त्यांनी केली. मात्र पलूस कडेगावमध्ये तर विश्वजित कदमांमुळे संधी मिळणं महाकठीण म्हणून आता खानापूरचा रस्ता त्यांनी शोधला. मात्र उपऱ्यांना या मतदारसंघात फारसं स्थान मिळेलच याची खात्री दिसत नाही. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील हे कोणत्याही स्थितीत विधानसभेत जायचंच या जिद्दीनं तयारीत आहेत आणि यासाठी तासगाव तालुक्यातील विसापूर मंडलच्या गावातील राबता त्यांनी वाढवलाय. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर राजकीय ताकदही वाढवण्याचा प्रयत्न आटपाडी तालुक्यात सुरू आहे. यामुळे या मतदारसंघात खरी लढत बाबर विरुद्ध पाटील अशीच होण्याची चिन्ह आहे. उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते आणि लोकसभा निवडणूक लढवलेले पैलवान चंद्रहार पाटील हे दोघेही याच मतदारसंघातील आहेत. महायुतीमध्ये शिंदे शिवसेनेला आणि महाविकास आघाडीतून उबाठा गटाला ही जागा अग्रहक्कानं पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न होतील आणि यानंतर या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होणार असलं तरी जागा वाटपापूर्वीच या मतदारसंघातील बाबर पाटील अशी लढत मतदारांनी गृहीत धरली आहे. एकंदरीत खानापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील सुहास बाबर, वैभव पाटील व ब्रह्मानंद पडळकर हेच नेते प्रबळ इच्छुक आहेत. त्यामुळं महायुतीमध्येच आमदारकीवरून या मतदारसंघात रस्सीखेच सुरू झाल्याचं चित्र सध्या तरी आहे. येणाऱ्या काळात महायुती अशीच कायम राहिल्यास ते कोणत्या नेत्याला पसंती देणार हा मात्र मोठा प्रश्न महायुतीसमोर असणार आहे. तिन्ही नेत्यांनी आमदारकीची निवडणूक लढवण्याचे फायनल सांगितलं असलं तरी शेवटी ते काय निर्णय घेतात हे मात्र येणारा काळच ठरवणार आहे. दरम्यान महायुतीमधील नेत्यांमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी पत्रकार परिषदेत घेऊन विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याचं सांगत खानापूर विधानसभा मतदारसंघाची ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लढविणार आहे. आमच्या पक्षाचा आमदार व्हावा ही माझ्या पक्षाची एक जागा सांगली जिल्ह्यात वाढावी या उद्देशानं मी पक्षाच्या विचारधारेचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी थांबायला तयार आहे. वैभवदादांना आमदार व्हायचं असेल तर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यावं अशी जाहीर खुली ऑफर देत त्यांनी राजकीय गुगली मागच्या महिन्यात टाकली होती. लोकसभा निवडणुकीत खानापूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना 92,459 तर महायुतीचे भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांना 75,795 तर महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांना 16,000 मतं मिळालेली आहेत. लोकसभेला खानापूर विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाचा विचार करता महाविकास आघाडी अधिक अपक्ष उमेदवाराच्या मतांची बेरीज साधारण 1,12,000 होत आहे. तर महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांची 75,000 मते मिळाली आहेत, म्हणजेच महाविकास आघाडीला 35,000 जादा मतं मिळालेली आहेत. त्यामुळं मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद वाढली. मात्र लोकसभा निवडणुकीची आणि विधानसभा निवडणुकीची राजकीय समीकरणं वेगवेगळी असतात. खानापूर तालुक्यातील काँग्रेसनं गत विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे आमदार अनिल भाऊ बाबर यांना थेट काँग्रेस कमिटीत जाहीर पाठिंबा देत खानापूर तालुक्यातील काँग्रेस आमदार बाबर यांच्या दावणीला बांधले. त्यामुळं मतदारसंघातील काँग्रेस मरगळलेल्या अवस्थेत आहे. आधे इधर जाओ आणि आधे उधर अशी बिकट अवस्था खानापूर तालुक्यात काँग्रेसची आहे. खरं तर खानापूर मतदारसंघात निर्णायक वोट बँक कदम गटाचे आहे. मात्र काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम हे म्हणावे तसे लक्ष या मतदारसंघात देत नाहीत. कदम आणि बाबर गटाची छुपी युती असल्याची चर्चा राजकीय पटलावर आहे. गेल्या अनेक दिवसापासून विधानसभेसाठी काँग्रेसकडून युवा नेते जितेश कदम यांचं नाव चर्चेत आहे. मात्र याबाबत कोणतीच राजकीय हालचाल दिसत नाही. दरम्यान कदम गटाचे खंदे समर्थक माजी नगरसेवक सुमित गायकवाड यांनी खानापूर विधानसभेची जागा काँग्रेस लढवणारच अशी सूचक पोस्ट फेसबुकवर टाकून भूमिका व्यक्त केली असली तरी काँग्रेसचे मतदारसंघातील नेते कोणती भूमिका घेणार याचीच उत्सुकता आहे. आता या सगळ्याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.